नमस्कार, मी कविता. उन्हाळ्या सीझनसाठी आपण आपल्या परसबागेत कोणकोणत्या भाज्या लावल्या पाहिजे ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सलाडसाठी लागणारे बीट आपण या उन्हाळी सीझनसाठी आपल्या परसबागेत लावू शकतो. त्यानंतर हे खिरेसुद्धा आपण उन्हाळी सीझनमध्ये लावायलाच हवी. या पालेभाज्यामध्ये आपण तांदळाची भाजी आणि पालकसुद्धा लावू शकतो. त्यानंतर आपण आपल्या उन्हाळी सीझनसाठी आपल्या परसबागेत दोडकेसुद्धा लावायला हवेत. दोडके हे उन्हाळ्यात खूप छान येतात.
ही देसी व्हरायटीची काकडी आहे.
उन्हाळ्यात काकडी खाल्लीच पाहिजे, याच्यात भरपूर पाणी असते. नंतर ही अशा प्रकारची वांगी ही उन्हाळ्यात लावली जातात. नंतर ही छोटी लोंगी मिरची लावली जाते. त्यानंतर हे टमाटरसुद्धा आपण उन्हाळ्यात लावू शकतो. सर्वात जास्त चालणारी उन्हाळी सीझनमधली भाजी म्हणजे हे भेंडीची भाजी आहे. ही भेंडीची भाजी तर तुम्ही तुमच्या परसबागेत उन्हाळ्यामध्ये नक्कीच लावायला पाहिजे. उन्हाळी सीझनसाठी आपण आपल्या परसबागेत कोणकोणती फुले लावली पाहिजे ते बघूया. व्हाईट आणि निळे गोकर्णीचे फुलं उन्हाळ्यात खूप छान येतात. त्यानंतर ही सदाफुलीची बिया आहेत. मी काही बियाणे हे घरीच तयार करत असते. त्याच्यात हे गवारच्या शेंगासुद्धा आपण उन्हाळ्यामध्ये लावू शकतो. गवारच्या शेंगाही खूप छान येतात उन्हाळ्यामध्ये. त्याच्यानंतर हे बीन्स आहेत. हे बीन्स पण आपण उन्हाळ्यामध्ये लावू शकतो. याचीही खूप छान भाजी होते. फळांमध्ये आपण पपई लावू शकतो. ही पपईच्या बिया मी आपल्या घरीच आणलेल्या पपईपासून तयार केल्या आहेत. मी घरीच वांग्याचं बीसुद्धा तयार करते. या हिरव्या कलरची वांगी आहेत, ही सुद्धा आपण लावू शकतो उन्हाळ्यामध्ये. त्यानंतर आपण हिरवा आणि लाल माठसुद्धा उन्हाळ्यामध्ये लावू शकतो. हा माठ खूप छान येतो उन्हाळ्यामध्ये. उन्हाळी सीझनसाठी बेलवर्गीय भाज्यांमध्ये आपण कोणकोणत्या भाज्या लावू शकतो? गिलकी, दोडकी, परवड, दुधी आणि भोपळासुद्धा आपण या उन्हाळ्यामध्ये लावू शकतो. या भाज्या आपल्याला 6 महिन्यापर्यंत हार्वेस्टिंग देतात. उन्हाळा आणि पावसाळा या दोघी ऋतूंमध्ये या भाज्यांची आपल्याला हार्वेस्टिंग मिळत राहते. आपल्याकडे ग्रो बॅग खाली नसतील तर आपण अशा प्लास्टिकच्या ग्लासमध्ये रोपे तयार करून ठेवू शकतो. आपली रोपे तयार होतील तोपर्यंत आपली ग्रो बॅगसुद्धा खाली होऊन जाईल. शेवग्याची रोपेसुद्धा आपण या उन्हाळ्यामध्ये तयार केली पाहिजेत. पावसाळ्यापर्यंत आपला शेवगा खूप छान मस्त मोठा होऊन जातो.
हा उन्हाळी सीझनच्या भाज्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना thank you.